नमस्कार. अशोक बापू, सुजाता वहिनी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी कोणाचीच नावं घेत नाही कारण का उशीर झालेला, आज 6 वाजायच्या आधी प्रचार संपवायचा आहे आणि इथून मलाच निघायला उशीर झाला आहे. रोहित लहान असल्यामुळे आत्यावर हक्कानी सांगू शकतो मी आधी बोलणार, खरं मी आधी बोलून जाणार होते, त्याला नगरला सभेला जायचं आहे, मला धंगेकरांकडे 11:30 वाजता पोचायचं होतं.
सभा चालू राहणार, नंतर आमदार सक्षणाताई बोलणार तुम्ही.
हो हो, ते सांगते मी सगळं. आणि मला धंगेकरांचा प्रचार करून परत अमोलदादांचा परत प्रचार करायला पुढे जायचं आहे, त्याच्यामुळे आजचा थोडासा कार्यक्रमामध्ये गडबडीत आहे, तेवढं समजून घ्यावं. आणि माझं भाषण झाल्यावर सक्षणाताई आणि आपल्या भागातले लाडके आमदार अशोक बापूंचंही भाषण आहे, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी, मी एक 10-15 मिनटं बोलून जाणार आहे, नंतर सभा चालू राहील. मी रोहितचं भाषण ऐकत होते आणि रोहितचं भाषण ऐकताना मी विचार करत होते की ह्या देशामध्ये, या राज्यामध्ये सगळ्यात उत्तम खासदार ज्याला भारतीय जनता पक्षही शांततेने ऐकतो त्या खासदाराचं नाव डॉक्टर अमोल कोल्हे. आणि हे इलेक्शन देशाचं आहे. देशामध्ये आपल्याला कुठलं सरकार हवंय हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आमचे विरोधक, मला गंमत वाटते, मी भारतीय जनता पक्षाच्या इतकी विरोधात बोलते, भारतीय जनता पक्ष माझ्या विरोधात बोलत नाही, एक शब्द भारतीय जनता पक्ष माझ्या विरोधात बोलत नाही, कोणीच माझ्या विरोधात बोलत नाही. त्यांनी सगळं माझ्या विरोधात बोलायची जबाबदारी एकाच व्यक्तीला दिलेली आहे. तुम्ही माझंच बघा ना, अमोलदादा आणि माझं दोघांची केस फार काही वेगळी नाही आहे. अमोलदादाच्या विरोधात त्यांना एकही उमेदवार मिळाला नाही, त्यांना उमेदवार आयात करावा लागला. आणि माझ्यामध्ये त्यांना कुठेही उमेदवार मिळाला नाही म्हणून आमचं घर फोडलं आणि आमच्या घरातली माऊली माझ्या विरोधात उभी केली.
टीका करणारे पण घरातले, आमच्या विरोधात लढणारे पण घरातले. एवढा मोठा पक्ष काश्मीर टू कन्याकुमारी, एवढी तुमची ताकद, एवढी तुमची यंत्रणा, माझ्या अमोलदादांच्या विरोधात तुम्हाला एखादा कॅन्डिडेट मिळू नये. मला असं विचार, मला जेव्हा अमोलदादांच्या विरोधात कॅन्डिडेट सांगितलं ना, त्या दिवशीच मी अमोलदादाला सांगितलं, कशाला प्रचार करतोय, ये माझ्या प्रचाराला. तर तो म्हणला, असं का बोलताय? म्हटलं, अहो कॅन्डिडेट जरा टक्कर का तो होना चाहिए. मी कुणाबद्दल कमी जास्त, ते वयाने माझ्यापेक्षा खूप मोठे आणि अमोलदादांपेक्षा तर त्याहून मोठे. मला वाईट एका गोष्टीचं वाटलं की ते एक म्हणाले की त्यांचं हे शेवटचं इलेक्शन आहे. माझं म्हणणं आहे, असं कधीही म्हणू नका. तुम जिओ हजारो साल, साल के दिनो 50,000, अजून 20 इलेक्शन लढा, शेवटचं कशाला? आणि शेवटचं इलेक्शन म्हटल्यावर मला असं वाटतं की हा बाबा जर रिटायर होणार असेल 5 वर्षांनी आपला विरोधक, तर मग याला कशाला मतं द्यायची? जो माणूस रिटायर होणार आहे तो काय म्हणेल 2 वर्षांनी तुम्ही गेल्यावर, ये जा रे बाई, मी आता रिटायर होतोय, आता 2 वर्षांनी, रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. त्याच्यामुळे मला आश्चर्य वाटलं की ते रिटायरमेंटची भाषा करतायत. ठीक आहे, आता रिटायरमेंटची भाषा करणार असेल तर कशाला मत वाया घालवते? मी अशाच व्यक्तीला मतदान करणार जो आयुष्यात कधीही रिटायर होणार नाही, हा शब्द त्यांनी मला दिला पाहिजे. आजच मी वर्तमानपत्रात वाचलं की काही लोकांनी निवृत्त व्हावं असं काही लोकांचं मत आहे. अहो, तुमच्या घरात येतो का? तुमच्या दारात येतो का? तुम्हाला काहीतरी मागतो का? मग तुम्ही तुमच्या घरातलं बघा ना, आमच्या घरात रोज कसा डुकायला. मी कधी त्यांच्या घरात बोलते का? मी त्यांच्या घरात वळून पण बघते का? मला मगाशी कोणीतरी म्हणलं त्यांच्या सभेबद्दल बोललात, म्हटलं मुझे दूसरे के घर में झाकने का शौक नहीं है. मी माझ्या घरात इतकी समाधानी आहे की मी दुसऱ्याच्या घरात बघतच नाही. आणि आम्ही आमचा पक्ष कसा चालवायचा आमचं बघून घेऊ ना, तुम्ही तुमचं बघा ना. तुमच्याकडे रिटायर होणाऱ्या माणसाला तुम्ही तिकीट देता आणि आमच्याकडे असा एक माणूस आहे जो म्हणतो मला मी इलेक्शन नाही लढलो तरी मी 24 तास काम करणार, कारण का माझी निष्ठा आणि प्रेम या मायबाप जनतेवर आहे, त्यांच्यामुळे मी आहे, म्हणून मी जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी काम करत राहणार. अहो, या देशात कष्ट करणारे लोक आहेत. आजही 80-85 वर्षाचे लोक, 90 वर्षाचे लोक दिसतात जो संघर्ष करत असतात, ज्याने काळ्या मातीशी इमान राखणार आहे की ह्याच्यात आपलं स्वार्थ नाही. प्रत्येक गोष्ट आपल्या स्वार्थासाठी करायची नसते, कधीतरी दुसऱ्याशी साठीही गोष्ट करायची असतात. त्याला नेता म्हणतात. जो सगळं मी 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 करतो ना तो नेता नाही.
जो आपण आणि समोरच्यासाठी काहीतरी करू पाहतो ना, त्याला खरा नेता म्हणतात. आता तुम्ही सगळ्या महिला म्हणतात का मी केलं, मी केलं, माझ्यामुळे संसार चालला. आपण सगळ्यांनी मिळून केलं म्हणून आपला गाडा चांगला चालला, म्हणता की नाही? आता इथे अशोक बापू व्यासपीठावर बसलेत, वहिनी कुठे बसल्यात देवालाच ठाऊक. खरं तर मी बोलू नये, पण वहिनी एवढं करतात. पण कधीही वहिनी तुम्हाला कुठेतरी दिसतात का? त्या नेहमी उन्हातच दिसतात. आणि जेवढं आजच्या यशामध्ये अशोकरावांचं कर्तृत्व आणि मेहनत आहे, तेवढीच मेहनत वहिनींनी केलेली आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. पण कधी पुढे येत नाही, कधी फोटोमध्ये येत नाही, नेहमी मागे मागे कुठेतरी फिरत असतात, त्यांना पकडून पुढे आणावं लागतं. हीच महाराष्ट्राची आणि भारताची संस्कृती आहे. आणि त्याच्यामुळे मी विनंती तुम्हाला करायला आले की आपल्याला असा खासदार पाहिजे जो आपल्या सुखदुःखातला आहे. मगाशी रोहित दुधाच्या भावाबद्दल बोलत होता, हे खरंय. 2014मध्ये ना आपलं सरकार होतं केंद्रात, आणि माझी आई मला नेहमी म्हणायची 2014मध्ये की तुमचं सरकार येत नाही. म्हटलं काय गं बाई, तू आमच्या घरात विरोधकांनी पाठवलेली व्यक्ती आहे का काय? आपलं सरकार, आमचे वडील केंद्रात मंत्री, आणि तू ह्याच घरात राहून म्हणते की तुमचं सरकार येत नाही. ती म्हणली तुमचं सरकार येत नाही, इतकी महागाई झाली आहे की आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही. म्हटलं असं बाहेर बोलू नको बाई, घरात बोलली बस झालं, आवरा. पण ही गोष्ट खरी आहे की 2014मध्ये महागाईला लोक इतके कंटाळले होते की खरंच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला विरोध तेव्हा केला होता. लोक भ्रष्टाचाराला त्रासले होते, लोक महागाईला त्रासले होते, लोक बेरोजगारीला त्रास होते आणि सत्ता बदलली. आज हाच प्रश्न मला 2024मध्ये तुम्हाला विचारायचा आहे. 2014 ते 24मध्ये महागाई कमी झाली का? बेरोजगारी कमी झाली का? दुधाला भाव मिळाला का? तुम्हाला कसला खासदार पाहिजे विचारा, जो स्वतःच्या व्यवसायासाठी पार्लमेंटमध्ये बोलेल का तुमच्या सुखदुःखासाठी दुधाला कांद्याला भाव मागेल? हा प्रश्न मला पडतो. तुमच्या आधीचे खासदार फक्त प्रश्न कुठले विचारले तर स्वतःच्या व्यवसायासाठी विचारले. कधीही त्यांनी कांद्यासाठी, दुधासाठी, हमी भावासाठी लढले नाही. 5 वर्ष आहेत ना ते, जरी विरोधात असले, 5 वर्षात जरी विरोधात असले तरी एक तरी ते खासदार नव्हते इथले, एक तरी आंदोलन केलं का हो?
कांद्यासाठी एक तरी आंदोलन आज जे अमोलदादांच्या विरोधात रान पेटवतायत त्यांनी एक तरी कांद्या किंवा दुधाच्या भावाबद्दल भाषण केलं का? हा, कशाच्या बाहेर नाही, कम्प्युटरच्या ऑफिसच्या, त्यांच्या ऑफिसच्या. आणि आता किती दिवस झाले निघून? 21. जो माणूस रिटायर होणार आहे, जो माणूस एअर कंडिशन ऑफिसच्या बाहेरून निघत नाही, अशा माणसाला मतदान करणार का? रोज तुमच्या सुखदुःखात जो लढतो, या देशामध्ये सगळ्यात जास्त कांद्याचा भाव मागण्यासाठी कोण लढला असेल तर त्या व्यक्तीचं नाव अमोल कोल्हे आहे, हे मी तुम्हाला अभिमानाने सांगते. कांदा, दूध, सोयाबीन, तूर कशाला भाव आहे मला सांगा. आपल्याला कसलं सरकार पाहिजे? अहो काही लोक म्हणतात की सत्तेत गेल्यावर सगळी कामं होतात. ते सत्तेमध्ये गेले, रोज भाषणं करतात, रोज आमच्या विरोधात बोलतात, कधी कांद्याच्या भावाबद्दल बोलतात का हो? ते विचारतात रिटायर कधी होणार. मला त्यांना जाहीर प्रश्न आहे, रिटायर कधी होतात तर प्रश्न तुम्ही त्यांना विचारा, मी तुम्हाला जाहीर सभेतून प्रश्न विचारते, तुम्ही आमच्या कांद्याला भाव कधी देणार? उत्तर द्या. तारीख पाहिजे आणि किंमत पाहिजे. आमच्या दुधाला भाव देणार. तुम्ही म्हणता ना वाढपी मीच आहे, मग वाढ ना आमच्या, दे ना 50 रुपये लिटर पाण्याला, का नाही देत? तुम्ही बघा पैसे कशाला मिळतात? जिथे कॉन्ट्रॅक्ट आहे. अरे हेच तर मी विचारते. अरे हाच प्रश्न मी तुम्हाला विचारते. ते काय म्हणतात, मी विकास केला, सगळ्या चाव्या माझ्या हातात आहे. बाबा रे, सगळ्या जर तुझ्या हातात आहे तर दुधाचा भाव प्रत्येक शेतकऱ्याला 50 लिटर एक मागे का देत नाही, ह्याचं उत्तर त्यांनी मला आज दिलं पाहिजे. 50 रुपये मान्य आहे का आपल्याला? परवडतंय का? मान्य. कांद्याला किती भाव पाहिजे? किती? 40. मग त्यांच्याकडे चावी आहे की नाही? मग 40 रुपये द्या, विषय संपला. दानत नाही द्यायची. आणि पैसे कशासाठी येतात? फक्त कॉन्ट्रॅक्टसाठी येतात. कॉन्ट्रॅक्टमधून काय होतं हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही.
आता मलिदा बिलिदा मी काय बोलत नाही बाई, ते आमचं रोहित बोलतंय आणि म्हणतील ते आत्या पण त्या रोहितसारखी भाषणं करायला लागली. माझे थोडेसे केस पांढरे बिंढरे आहेत, त्याच्यामुळे मी काय असली भाषणं करत नाही, ते तुम्हाला पोरांना ठीक आहे. पण मी भ्रष्टाचाराबद्दल जरूर बोलते. भ्रष्टाचार मुक्त भारत करू म्हणून 2014मध्ये आपल्याला शब्द दिला होता. अहो जेवढे भाऊ काँग्रेस मुक्त भारत करणारे म्हणले होते आणि भ्रष्टाचार मुक्त भारत, भारत तर भ्रष्टाचार मुक्त झालाच ना, काँग्रेस मुक्त झालाच नाही, पण भ्रष्टाचारी आज काँग्रेसमध्ये जेवढे नाही आहेत तेवढे सगळे आज भारतीय जनता पक्षामध्ये भ्रष्टाचारी आहेत. आमच्याबद्दल येऊन म्हणायचे भ्रष्टाचारी पार्टी म्हणजे NCP, naturally corrupt party. आज मी भारतीय जनता पक्षाचे जाहीर आभार मानते की आम्हाला भ्रष्टाचारातून मुक्त केल्याबद्दल मनपूर्वक आभार मानते. आणि मी 2014मध्ये मान्य करते, मी कबूल करते की 2014मध्ये मी असं भाषण करूच शकत नव्हते, कारण का माझ्या मनाला माहिती होतं की हो महागाई आहे का आहे, हो बेरोजगारी आहे का आहे, हो भ्रष्टाचार झालाय का झाला असावा, एवढे आरोप होत आहेत. म्हणजे आज 2024 मध्ये हीच माझी आणि अमोल कोल्हेंची ताकद आहे. सगळे भारतीय जनता पक्षाचे ही लोक म्हणतात की अमोल कोल्हे और Supriya Sule की सबसे बडी ताकद हमारी ईमानदारी है. हे मी म्हणत नाही आहे, भारतीय जनता पक्ष म्हणताय. आणि अशोक बापूंची काय चूक? काल मी निलेश भाऊंसाठी पण बोलून आले. काय दिवस आले त्या राज्यावर. हा लोकशाही पद्धतीने चाललेला राज्य आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आणि देश आहे. याच्या धमक्यांना जागा नाही. काय करावं? यांचा जन्म नाही ना झाला मोठ्या घरात, नाही ना यांचं मोठं आडनाव, ना त्या निलेश लंकेचं आडनाव मोठं. हे ह्या पवारांच्या घरात जन्माला आले आणि ते लंकेंच्या पोटी जन्माला आले. त्यांचे वडील शिक्षक आणि तुमचे वडील शेतकरी. नाही ना मोठं नाव त्यांच्या मागे, नाही ना शरद पवाराचं वलय नावामागे. त्याच्यामुळे ह्यांना कोणी धमकी द्यावी? निलेश लंकेला सांगावं की झाड की पत्ती हो तुम. एका लोकशाही पद्धतीने स्वतःच्या कर्तृत्वावर उभे राहिलेल्या माणसाला तुम्ही किस झाड की पत्ती म्हणता? ही संस्कृती आपली. तुम्हाला चालेल मी म्हणलेलं तुम किस झाड की पत्ती हो? अहो तुम्हाला मला अतिशय विनम्रपणे सांगायचंय की खरं कालच्या तुमच्या भाषणानंतर ना तुम्हाला कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा फोटो लावायचा अधिकार नाही.
हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. विरोधकही असावा, जरूर असावा, दिलदार असावा. त्यांनी आमच्यावर टीका करावी, आम्हीही करावी. पण तुम्ही निलेश लंके आणि अशोक पवारांना सॉफ्ट टार्गेट म्हणून तुम्ही असं करता आणि काय भाषण करता, आरेला कारे म्हणलंच पाहिजे. अहो, आरेला कारे मलाही म्हणता येतं, पण माझे संस्कारामध्ये आरेला कारे एका लोकशाहीत नाही. मी आरेला कारे कधीच म्हणणार नाही, कारण का आरे म्हणायला कारे म्हणायला मला फार अवघड नाही, पण गप्प बसून सहन करायला जास्त ताकद लागते जी अशोक पवारांमध्ये. अशोक पवारही उत्तर देऊ शकत होते. रोज माईक बसल्यावर लोक रोज सांगतात. आणि माझ्यासाठी जे संस्कार अशोक पवारांवर झालेत, भाभींवर झालेत, काल ते दोघंही काही बोलू शकत होते, निलेश लंके काही बोलू शकत होते, पण गप्प बसले. काय म्हणायचंच लोक, बडे लोक बडी बाते. तुम्ही सगळ्यांनीच मोठे आहात, सत्ता तुमच्याकडे, सगळंच तुमच्याकडे, आम्ही लहान लोक आहोत. वो राजा है, हम रंक है, पण रंक असलो ना तरी इमानदार आहोत. ही ह्याच्यातच आम्हाला पोचपावती आहे. गया वो जमाना. एक काळ असा होता की राजा कसाही वागला तरी प्रजा ऐकून घ्यायची. आता एका सशक्त लोकशाहीमध्ये ते दिवस गेले. त्याच्यामुळे धमक्या द्यायची भाषा ही अतिशय विनम्रपणे मी म्हणते ही बंद करावी. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. जरी मी एक लेक असले ना तरी शब्द तुम्हाला देते, तुम्हाला वहिनी म्हणलंय सुजाता वहिनी. त्याच्यामुळे अशोक बापूंच्या बद्दल कोणीही अपशब्द काढला तर त्या अपशब्दाला ढाल बनायची ताकद या Supriya Suleमध्ये आहे. आणि सुसंस्कृतपणे मी आरेला कारे कधी म्हणत नाही आणि म्हणणारही नाही. याचा अर्थ मी वीक आहे असंही समजू नका. गप्प बसण्यात सहन करायला जास्त ताकद लागते हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि हाच सुसंस्कृतपणा आज अशोक बापू आणि भाभींनी दाखवलेला आहे. अहो, सांगायचं झालं तर मला पण बऱ्याच गोष्टी माहिती आहेत, पण उंबरठ्यातल्या आतल्या गोष्टी या उंबरठ्याच्या बाहेर सांगायच्या नसतात, ही महत्त्वाची गोष्ट आहे. कोणी नाही उणी दुणी बाहेर लावेल, आणि मी तर कधीच नाही, कारण जसं ते रोज बोलतात ना त्या सगळ्याची दुसरी बाजू मला माहिती आहे. पत्रकार मला विचारतात तुम्ही का नाही उत्तर देत, म्हटलं तुझं चॅनल चालवण्यासाठी मी नाही भाषण करणार.
कारण का मी एक सुसंस्कृत स्वाभिमानी मराठी मुलगी आहे आणि माझ्या आईनी आणि माझ्या आजीनी संस्कार केलेत की कधीतरी एका ताटात सगळे जेवलेले आहेत. माझी आई नेहमी मला सांगते की सुप्रिया, एवढंसं जरी कोणाचं मीठ खाल्लं असशील ना तरी आयुष्यभर लक्षात ठेव. मी लक्षात ठेवले की आपण सगळे एकाच कुटुंबात होतो. मी कधीही कुणावर टीका करत नाही, कारण का चांगले वाईट दिवस आपण एकत्र पाहिलेले आहेत, सहन केलेले आहेत. म्हणून आज तुम्ही दुसऱ्या विचारात गेला म्हणून मी काय तुमच्यावर खोटे नाटे किंवा जे काही तुम्ही बोलता त्याचं उत्तराचा हल्ला देणार नाही, कारण का एक कुटुंब म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आम्ही काम केलं. अहो, हा फक्त तुमच्या एकट्याचा विषय नाही आहे, हा पक्षामध्ये असंख्य असे कार्यकर्ते आणि सहकारी आहेत ज्यांनी आदरणीय पवार साहेबांवर प्रेम केलं आणि विश्वास ठेवला. ही त्यांची चूक. म्हणजे इमानदार होणं ही चूक आहे या देशामध्ये. कुणाला तरी निष्ठा दाखवणं ही चूक आहे. तुम्ही निष्ठा बदलली तर तुम्ही सत्तेमध्ये आणि निष्ठावान राहिला तर अडचणीत. याचं सगळ्यात मोठं उदाहरण अशोक चव्हाण आहेत. अशोक चव्हाणांचा माझ्यावर नाराज आहेत. आता अशोक चव्हाणांना मी कधीच भ्रष्टाचारी म्हणले नाही. संसदेमध्ये अशोक चव्हाणांच्या बाजूनी सगळ्यात जास्त वेळा कोण बोललं असेल तर मी त्यांची बाजू घेतलेली आहे. आणि आज अशोक चव्हाण माझ्यावर नाराज. त्या दिवशी टीव्हीवर काहीतरी म्हणले, सुप्रिया सुळेंनी स्वतःचा बघून घ्यावं. अहो अशोकराव, विसरला तुम्ही. जेव्हा भारतीय जनता पक्ष म्हणत होतं आदर्श माता, आदर्श पिता, आदर्श शिक्षक, आदर्श शेतकरी, पण आज घोटाळ्यातला आदर्श पाहिला नाही. हे माझे शब्द नाही आहेत, भारतीय जनता पक्षाचे. या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कोणी केला तर तो अशोक चव्हाणांनी आणि काँग्रेसनी केला. मी म्हणले नाही, भारतीय जनता पक्ष म्हणले. आणि आज कुठे आहेत अशोक चव्हाण? आज अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षात आहेत. मला एकच प्रश्न भारतीय जनता पक्षाला विचारायचा आहे की जर भ्रष्टाचारी अशोक चव्हाण होते तर ना खाऊंगा काय करायचं तुम्हाला माहिती आहे. आणि जर अशोक चव्हाण भ्रष्टाचारी नव्हते तर भारतीय जनता पक्षाने हात जोडून काँग्रेसची आणि अशोक चव्हाणांची माफी मागितली पाहिजे की आम्ही खोटे आरोप केले. माझं खरं आहे का सांग? मग भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारी कशामध्ये आपल्या पदरात काय पडलं? अहो ह्या गावात अशोकरावांनी 100 का 150 कोटी रुपयाची कामं फक्त ह्या गावात केलेली आहेत. मग विकास विकास कुणाचा म्हणता? वैयक्तिक विकासाचा चाललाय का लोकांच्या विकासाचा चाललाय? त्याच्यामुळे एक अतिशय कर्तृत्ववान लोकप्रतिनिधी म्हणून अशोक पवारांकडे आम्ही सगळे बघतो. निलेश लंके, अमोल कोल्हे सगळे येतो, यांच्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप आहे का?
महागाईसाठी, कांद्यासाठी, दुधासाठी लढले का? तर लढले. त्यामुळे शेवटी सत्य परेशान हो सकता है, लेकिन सत्य कभी पराजित नहीं हो सकता. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्यातून आपण तर रामकृष्ण हरिवाले, आपलं आपलं पांडुरंग घेऊन हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, आपल्या मुखात हरीच आहे. त्याच्यामुळे आपल्या तोंडातून वाईट शब्द निघूच शकत नाही कोणासाठी. त्याच्यामुळे मी एवढीच विनंती करायला आले की 13 तारखेला मतदान आहे. आमच्याकडे अशोकराव, तुमच्याकडे बँका किती वेळ चालतात मला नाही, आमच्याकडे 24 तास बँका चालू असतात. रामकृष्ण हरी. काय बोलणार मी आता, डायरेक्टरच मागे बसल्यावर काय म्हणणार. पण मला एका गोष्टीचं वाईट वाटलं ज्याच्यावर मी स्वतः लक्ष घालणार आहे. हा माझा काय वैयक्तिक तुमच्या बँकेचं काय घेणं देणं नाही मला, पण मला एक गोष्ट सांगायची आहे की बँक 24 तास चालू राहिली, त्याच्यात काय झालंय सगळ्यांना माहिती आहे. पण जेव्हा शिक्षाच करायची वेळ आली तेव्हा त्या मॅनेजरला आज निलंबन केलंय आणि आज मॅनेजर हा अटकेमध्ये आहे. मॅनेजर गरीब आहे, त्याचे बायका पोरं आहेत. मला खरं सांगा, त्या बँक मॅनेजरनी स्वतःच्या डोक्यानी बँक चालू ठेवली का कोणी त्याला आदेश केला? मी स्वतः त्या बँकेची चेअरमन असते ना मी, तर मी स्वतः सांगितलं असतं सरकारला की तो माझा मॅनेजर आहे, काय ॲक्शन घ्यायची आहे ती माझ्यावर घ्या, पण माझ्या माणसाला हात लावायचा नाही. तो गरीब माणसाला तुम्ही जेलमध्ये टाकता आणि तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी, या गलिच्छ राजकारणासाठी घाणेरडी कृती तुम्ही केली आणि त्याचा भोगायचा एका गरीब माणसाने. हा न्याय का अन्याय सांगा मला. त्या माणसासाठी मी केस लढणारे, Supriya Sule स्वतः त्या माणसाला मी जेलमधून बाहेर आणणार. त्याच्या बायकोची आणि मुलांची काय चूक? लहान लहान पोरं आहेत, त्याला आदेश कोणीतरी दिला ना. अशोकराव, मी तुम्हाला एक महिला म्हणून न्याय मागते. तुमची बँक आहे, तुम्ही डायरेक्टर आहात, तुम्ही आम्हाला खरं सांगितलं पाहिजे की तो आदेश कोणी दिला त्याला. एक गरीब कष्ट करणाऱ्या माणसाला तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी जेलमध्ये टाकता. लाज वाटली पाहिजे या लोकांना. ही त्यांचं गलिच्छ राजकारण आहे. अरे चेअरमन होता तर छाती पे गोली ले लो यार, दुसरे को क्यों आगे करते हो? जो गरीब आहे त्याला. तुम्ही राजा लोक आहात म्हणून काही आज आमच्यावर अन्याय कराल, मी हे सहन करणार नाही. मला छत्रपतींचं नाव घ्यायचा अधिकार आहे, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचा अधिकार आहे, कारण का मी अन्यायाच्या विरोधात लढणारी मुलगी आहे.
कोणीही अन्याय केला असेल तर सत्यमेव जयते, सत्याच्याच बाजूने मी राहणार. आणि PDCC बँकेच्या ज्या माणसावर आज त्या मॅनेजर, सगळ्या मॅनेजरांनी लक्षात ठेवा, PDCCच्या आज त्या मॅनेजरवर आहे, हे सगळे जे आहेत ना तिथे बसलेले रथी महारथी, ते स्वतःच्या स्वार्थासाठी तुमचा बळी देतील. त्या सगळ्या माता भगिनी ज्यांची लेकरं काम करतात PDCC बँकेत, संभाल के रहो, हे असे लोक आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला शब्द देते, विधानसभेला जेव्हा भाषण करायला आणि मतं मागायला येईन ना मी आणि अमोल दादा, आम्ही दोघंही खासदार म्हणून इथे भाषण करायला येणार आहोत अशोक बापूंसाठी. तेव्हा पुढे काय झालं त्या PDCC बँकेची कथा तुम्हाला सांगेन, कारण का मी ठरवलंय की मी त्या कुटुंबासाठी लढणार म्हणजे लढणार. अहो कोणीतरी या देशात सब डरेंगे तर मग देश कसा चालणार? तुमच्या कांद्याला भाव कोण देणार, दुधाला भाव कोण देणार मला सांगा. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार करा. मला पुढे सभांना जायचंय, त्याच्यामुळे मी आता सक्षणाला किंवा अशोक बापू यांच्यापैकी कोण बोलेल त्यांना विनंती करीन, पण एक फक्त 2-3 गोष्टी सांगून ठेवते. रात्र वैऱ्याची आहे, पाऊस पडणार आहे, जे येईल ते घ्यायचं नाही घ्यायचं तुमचा विषय. म्हणजे घ्यायचं नाही घ्यायचं म्हणजे पापड, मसाला, लोणचं, तुम्ही काय अर्थ काढला मला माहिती नाही बाई. आता प्रत्येकाने आपापल्या मनाप्रमाणे स्वभावाप्रमाणे अर्थ काढावा. माझं म्हणणं आहे लोणचं येईल, पापड येऊ शकतो, काय येऊ शकतं, घ्यायचं नाही घ्यायचं तुमचं तुम्ही बघा. ऐकायचं जनाचं. आणि मला माहिती आहे की तुम्ही स्वाभिमानी लोक आहात, त्याच्यामुळे तुम्ही बघा ऊस, कांदा, दूध, रस्ता, पाणी, वीज देणार कोल्हे. 2 नंबरचं बटन, फार काय अवघड नाही. इथे बापू बापू मत कुणाला देणार? कोल्हे. भाभी मत कुणाला देणार? कोल्हे. झालं, ठरलं. मग आता काय सांगायची गरज नाही. सगळे 2 लक्षात ठेवा, 2 इकडे तिकडे बघत बसू नका. जायचं अमोल दादा कोल्हे, शेजारी तुतारी वाजवणारा माणूस, बटन दाबायचं, थांबायचं, ते शेजारी VV पॅकवर दिसलं पाहिजे 2 नंबर तुतारीवाला माणूस, वा वा वा, आणि मग यायचं. त्याच्यामुळे फार काही याच्यात चिंता करू नका. आणि मी काय रडगाणं गात नाही, आमचा पक्ष नेला चिन्ह नेलं, जाऊ दे रे, नेऊन दिलं. अरे प्यार से मांगा होता तो दे भी देती, पण तुम्ही ज्या पद्धतीने खेचून काढलं ना, म्हणून मी लढायला निघले. माझं बरं चाललं होतं घरात, पण जेव्हा आमच्या अन्याय तुम्ही केला ना, अन्यायाच्या विरोधात जर तुम्ही गप्प बसला, ह्याचा अर्थ तुम्हाला अन्याय मान्य आहे, जो मला मान्य नाही. त्याच्यामुळे एवढंच म्हणून माझं भाषण संपवीन. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
सर्वांनी सभास्थान सोडू नका. ताई गेल्यानंतर.